कट करताना नीट लक्ष द्या.
पेपरीला कधी पण.
बघा, सगळ्यात पहिली आहे आकृती कट केल्यानंतर बिंदू ABDF वरती चारही पदर पकडून खाच घ्या. आकृती काढलेली आहे. ज्यावेळेस आपल्याला कट करायचं असतं त्यावेळेस चारही पदर पकडायचे आणि त्याच्यानंतर याला कट करायला घ्यायचे. कापड हलता कामा नये. जिथून शिलाई माया आहे आपली त्या शिलाई मायेपासून चालू करायचं. त्याच्यानंतर आकृती कट केल्यानंतर म्हणजे हा जो एक्स्ट्रा भाग आहे तो कट केल्यानंतर बिंदू ABDF वरती चारही पदर पकडून खाच घ्या. आता इथं ए आहे, ह्याच्यावरती खाच घ्यायची. बिंदू बी, बिंदू डी व बिंदू एफ वर चारही पदर पकडून खाच घ्या. पॉज कर, पॉज कर. वरील दोन पदर पकडून MN cross पट्टी कट करा. आता वरचे दोन पदर पकडलेले आहेत आणि हे MN cross पट्टी कट करा. क्रॉस पट्टीवरती उलट सरळची खून करा. इथं जिथे एम होतं ना इथून अशी खून करायची. Then इकडच्या साईडला पण खून करायची. EM बंद करणार, डबल बंद किनार कट करा. ही डबल बंद किनार आहे ना, कट करून घ्यायची. क्रॉस पट्टीला बाजूला ठेवा. ठेवलं. त्याच्यानंतर साधा ब्लाऊज असल्या कारणाने बॅक खालील किनारीपासून अर्धा इंच वरती कट करा. म्हणजे इथे अर्धा इंच वरती, आता इथे पट्टी आखलेली आहे, आखून घ्यायची आणि त्याच्यानंतर अर्धा इंच वरती कट करायचं असतं. फक्त साधा ब्लाऊज आहे म्हणून. आता आपण ज्यावेळेस एफची खून ही गेलेली आहे ना, बॅक खालील किनारीपासून अर्धा इंच वरती कट केल्यानंतर बिंदू एफ व EFच्या सेंटरवरती खाच घ्या. इकडून इकडे 1.5 इंच होतं शिलाई माय है ना, ह्या 1.5 इंचावरती पहिली खाच आणि ह्या दोघांच्या सेंटरमध्ये खाच 7.5. आणि आता 7.5च्या निम्म किती हो, 3.75. पण जर कळत नसेल तर काय करायचं, जिथं 7.5 आहे ना तिथंपर्यंत हे फोल्ड करायचं आणि बरोबर जिथे येतं तिथे एक खून करायची आणि त्याच्यानंतर ह्याच्यावरती खाच घ्यायची.
हां, पॉज कर. मुंडा आकार कट करा. हा फ्रंट आहे, बॅकला बाजूला टाकायचं आणि फ्रंटवरील मुंडा आकार कट करायचा. फ्रंट व बॅकवरील गळे आकाराप्रमाणे कट करा. आता मी शक्यतो सर्वांना काय सांगितलंय हो, पुढचा आणि पाठीमागचा गळा शक्यतो गोलच काढायचा, पण पुढचा आणि पाठीमागचा गळा डिफरंट आहे, म्हणजे माप वेगळं वेगळं आहे. पुढचा 5 आणि पाठीमागचा 8 8.5 बोटेवर काय असेल ते आहे. पण पहिल्यांदा काय करायचं आपण कट करताना फ्रंटवरती 2 ते 2.5 इंचावरती दोन्ही पदर चारही पदर पकडून खास काप घ्यायचे. काप घेतल्यानंतर फ्रंट गळा आकाराप्रमाणे कट करून घ्यायचा. इझी जात आहे आपल्याला स्टार्टिंगला असं करण्यासाठी. कळालं? फ्रंटला बाजूला टाकला आणि जिथं जात आहे तिथेपर्यंत हे घ्यायचं का? कुठे आपली वायची खूण आहे म्हणजे 8 इंच कुठेपर्यंत आहे तिथेपर्यंत करेक्ट घ्यायचं. आणि जर तुम्हाला इझी असेल तर तसं डायरेक्टली कट करा किंवा हा आकार काढून घ्या. असंही कट केलं तर चालतंय किंवा असं धरून जरी कट करायचं असेल तरी चालतंय. हे बाजूला ठेवा, जो कच्चा भाग असतो तो बाजूला ठेवायचा. साधा ब्लाऊज असल्या कारणाने फ्रंटवरील MNच्या सेंटरमध्ये खाच घ्या. आता ह्या ज्या खाचा आहेत ना त्या आहेत, नीट लक्ष द्या. पहिल्यांदा काय करायचं आहे, MNच्या सेंटरमध्ये M इथं आहे, N इथं आहे, किती आहे 7.75 आहे. 7.75च्या निम्मा किती येते, 4ला एक रेष कमी असते तिथे येते करेक्ट. ह्या सेंटरमधली पहिली डास खाच येणार. हां, त्याच्यानंतर N या बिंदूपासून वरती 2 ते 2.5 इंच, इथे मीडियम आहे म्हणून 2.25 इंचावरती येणार दुसरी, कळालं. नंतर डीच्या सेंटरमध्ये इथून इकडं सेंटरपासून काय करायचं, 1 इंच घ्यायचं आणि इथं वरती खाच घ्यायची. आणि MXच्या सेंटरमध्ये कळालं? चार खाचा बरोबर. काय करायचं? एम एनच्या सेंटरमध्ये पहिली खाच कुठे? एम एनच्या सेंटरमध्ये. दुसरी खाच एन पासून वरती, पण शिलाई माया रेषेवरती, इथं मध्येच घ्या शिला. हां, मग तिथं पण होल पडेल. तर एन या रेषेवरती, शिलाई माया रेषेवरती 2 ते 2.5 इंच, 2 बारीकला, 2.25 मीडियमला, 2.5 मोठ्यांना. इथं 2.25 इंच घेतलंय. डी सी डी या रेषेच्या सेंटरमध्ये जिथं डी आहे तिथून काय करायचं? 1 इंच वरती साईडला घेऊन वरती खाच घ्यायची आणि एम एक्सच्या सेंटरमध्ये चार खाचा आता त्यात टाकून घ्यायची. माप इथं घेतलंय, कोपऱ्यामध्ये घ्यायचे खाच. आकृती पूर्ण उघडा, एकेरी करा आणि फ्रंटवरील काच बटन पट्टीसाठी काप घ्या. कळालं? त्याच्यानंतर क्रॉस पट्टी आहे तशी ठेवा. आता आपण क्रॉस पट्टीला इथं उलट सरळची खून केली होती बघा. गडबडीत काय होते, ही इथं ठेवते, ही इथं, मग उलटा सुलटा होते. हे जी खून केलेली आहे ना ती करेक्ट यम या बिंदूपाशी यायला पाहिजे. आली का पूर्ण डिझाईन? त्याच्यानंतर येईल. झाला साधा ब्लाऊज.